कुठल्या गावात मी काय केलं आणि हे मला करायचं आहे. आणि इथल्या सुद्धा ज्या रोजगाराच्या संधी आहेत आपल्या असलेल्या लोकांना इथल्या भूमिपुत्रांना ते मिळायसाठी आम्हाला जे जे करावं लागेल ते ते करायसाठी आदरणीय पवार साहेबांकडे आम्ही भूमिका मांडून करू. मुंबईत राहिलेली नाही, तर मुंबईवरचा ताण कसा कमी करता येईल गावातल्या माणसांनी, याच्यासाठी सातत्यानं मी पंधरा वर्ष काम करतोय.
नांदी करण्यासाठी आणि परिवर्तन करण्यासाठी खडा टाकलेला माणूस आदरणीय अनिल भाऊ देसाई साहेबांचा हृदयाचा सत्कार आणि सन्मान होतोय. एकदा जोर पडो, आदरणीय अनिल भाऊ देसाई साहेब आगे बढ़ो. सर्वच मुंबई वासियांच्या वतीनं सत्कार होतोय, त्याचबरोबर बिजवडीच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होतोय. बिजवडी.
नमस्ते. एकतर मुळात मानखटाववासियांचा आज एवढा मोठा मेळावा इथं कळंबोलीमध्ये संपन्न झाला. मी हृदयापासून मानखटावमधल्या सगळ्या माझ्या बांधवांनी त्यांनी अनिल देसाई हा आपला कुटुंबातला माणूस समजून आज आले. हा आमच्या कुटुंबातला मेळावा होता, तुम्ही माझ्या कुटुंबातले आहात. हा नेता, कार्यकर्ता, पक्ष, पार्टी याच्यापेक्षा सुद्धा एक कौटुंबिक स्नेह मेळावा म्हणून आजचा हा मेळावा आमचा संपन्न झाला. मी सुरुवातीला आदरणीय सतीश पाटील साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मानवाशांना ते मनापासून इथं आपल्या सगळ्यांना आधार देत आहेत, मदत करतायत, त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आपण जे सांगितलं, अनिल देसाई कधी कुणावर टीका करत नाही. मी टीका केली नाही, मी वस्तुस्थिती सांगितली. मी माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये मी काय करणार ह्याच्यावर मी बोलतो. मी फारसा कोणावर टीका कधीच करत नाही आणि आज सुद्धा मी त्यांच्यावर टीका केली नाही. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये, पहिल्या भाषणात तिथं सांगितलं होतं, मला माहिती, मी सगळ्या क्लिप काढून ठेवले की मी इथं इथल्या असणाऱ्या राबणाऱ्या लोकांसाठी इथं भवन बांधेन मानखटावशन, की जेणेकरून माझ्या माणसाला इथं काही आल्यावरती राहायची सोय होईल किंवा इथं ज्यावेळी अडचणीत माणूस येईल तर त्याला काहीतरी मदत होईल. या गोष्टीने त्यांनी जे बोलले होते ते केलं नाही हे सांगितलं. हे जसं काम केलं नाही तसंच मानखटाव मतदारसंघामध्ये त्यांनी काही काम केलेलं नाही. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांची यावेळी भूमिका त्या मतदारसंघाचा आमदार बदलला पाहिजे हे आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे आदरणीय पवार साहेबांना सुद्धा जसा मला मानखटाव मतदारसंघाचा अभ्यास आहे तसा पवार साहेबांचा फार मोठा अभ्यास आहे त्या मतदारसंघात. आणि यावेळी पवार साहेब मानखटावच्या जनतेला नाराज करणार नाहीत. यावेळी मला माहिती आहे तिथल्या मतदारसंघात परिवर्तन व्हायसाठी एक लढणारा सर्वसामान्य माणसांच्यातला सर्व लोकांना आपला वाटणारा कुटुंबातल्या माणसाला ते नक्की तिकीट देतील आणि मानखटावचा आमदार हा पवार साहेबांच्या विचाराचा नक्की यावेळी होईल आणि परिवर्तन. विषय काढला की इथं बाबा एक मोठं विमानतळ होतं किंवा एक मुंबई एक हब आहे आणि इथं सगळ्यात मोठं विमानतळ बाहेर होतंय. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विमानतळावरती मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होतो, वेगवेगळी मुलं त्याच्यामध्ये अनलोडिंग अनलोडिंग असतील किंवा वेगळ्या सगळ्या याच्यामध्ये रोजगाराच्या ज्या संधी उपलब्ध असतात ते इथल्या भूमिपुत्रांना मिळायला पाहिजे, ही त्यांची मागणी होती. माझी मागणी त्याला पाठिंबा किंवा त्यांच्यावर राहण्यात आहे पवार साहेबांकडे आम्ही ते करूच, पण माझी मागणी आहे की माझ्या मानखटाचा माणूस मुंबईत आलाच नाही पाहिजे.
माझी भावना आहे की माझ्या पोकळेवाडीचा एखादा जाणकार आमच्या मुंबईतून इथं जगला नाही पाहिजे, तो माझ्या पोकळेवाडीतच जगला पाहिजे. त्याला तिथं शेतीपूरक काय करता येईल का, छोटे मोठे उद्योगधंदे उभे करता येईल का, गाव कोसातला माणूस गावात कसं जगता येईल. आता मुंबईवर ताण टाकायचे दिवसच राहिले नाही. आता मुंबईमध्ये येऊन माणूस जगेल आणि मुंबईत मिळणाऱ्या.